नमस्कार. लाडकी बहीण योजना आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. e KYC पूर्ण केली म्हणजे e KYC जर तुमची success झाली तर लाडकी बहीण पात्र होणार का आणि पात्र झालेल्या लाडक्या बहिणीला आता सर्व हप्ते मिळणार का, असे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी आता जेव्हापासून e KYC ही सुरू झालेली आहे तेव्हापासून सर्व लाडक्या बहिणींना e KYC करत असताना अनंत अडचणी येत आहेत. सर्व लाडक्या बहिणींना खूप प्रश्न आहेत, समस्या आहेत आणि अडचणी आहेत. तर लाडक्या बहिणी e KYC कशी करायची आणि e KYC करताना काय अडचणी आहेत आणि त्याच्यावर काय सोल्युशन, काय उपाय आहे, यावर आपण बरेच असे जवळजवळ माझे चार ते पाच व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. तर तुम्हाला तरीसुद्धा काही प्रश्न असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओज बघा, तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही. तर लाडक्या बहिणी, आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट, कारण की बऱ्याच अशा बहिणींची e KYC ही पूर्ण झालेली आहे आणि success झालेली आहे. तर तुम्हाला कसं कळणार की तुमची e KYC ही पूर्ण झालेली आहे आणि success झालेली आहे, तेही मी तुम्हाला सांगते. आणि हे मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे की तुम्हाला कळणार कसं की तुमची e KYC ही success झालेली आहे आणि तुम्ही पात्र झालेले आहात, हे तर आपण बघणारच आहोत. आणि आणखीन आपण महत्त्वाचं बघणार आहोत की लाडक्या बहिणींची जर e KYC ही सक्सेसफुली जर झाली असेल पूर्ण, तर आता अशा बहिणी कायमस्वरूपी पात्र ठरणार का आणि आता अशा बहिणींना सर्व हप्ते मिळणार का. तर चला आपण आता व्हिडिओ व्हिडिओ सुरू करूया. आपण चॅनलवर नवीन आलात का, पहिल्यांदा आलात का, तर माझे चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, तरच तुम्हाला माझ्या पुढचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये अपडेट येईल. नाही तर तुम्हाला पुढचा माझा नवीन काही व्हिडिओ आला तर तुम्हाला काहीही कळणार नाही. फक्त चॅनल सबस्क्राईब करून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला ऑल नोटिफिकेशन ऑन करावे लागेल, तरच तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तिसरं आहे किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल पासष्ट वर्ष पूर्ण वय होईपर्यंत. चौथा मुद्दा आहे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. पाचवा आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. या पाच गोष्टींमध्ये तुम्ही बसत आहात का?
तरच तुमची e K Y C, तुम्ही जरी e K Y C केली, तुम्ही जर या पाच निकषांमध्ये जर तुम्ही बसत नसाल आणि तरीसुद्धा जर तुम्ही e K Y C केली तरीसुद्धा तुमची e K Y C जरी success झाली तरीसुद्धा तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे यापुढचे येणारे लाभ हे मिळणार नाही. कारण की तर लाडक्या बहिणी तुमच्या लक्षात आले का? पुन्हा मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते. बघा, जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी नसाल तर तुम्ही e K Y C तुमची success झाली तरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तुम्ही जर बघा विवाहित <clears throat> व विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या ह्या सगळ्या तुम्ही जरी अटीत बसलात आणि जर तुमच्या घरामध्ये समजा फोर व्हीलर आहे किंवा तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल तरीसुद्धा तुमची e K Y C जर success झाली तरीसुद्धा तुम्हाला आता यापुढे लाभ मिळणार नाही. पुढचा काय आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा माजी आमदार आहे तर आता अशा बहिणींची e K Y C success झाली तरी पण तुम्हाला आता लाभ मिळणार नाही. सहावा मुद्दा काय आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा संचालक किंवा सदस्य आहेत तर अशा कुटुंबातील महिलेने e K Y C जरी सक्सेसफुली केली, जरी तुम्ही असं तुम्हाला वाटलं की तुमची e K Y C success झालेली आहे, परंतु आता नवीन नियमानुसार तुम्ही आता यापुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळणार नाही. सातवा मुद्दा आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून, तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असेल तर चालणार आहे, परंतु जर तुमच्याकडे चारचाकी कार असेल त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. समजा बघा, ज्या कुटुंबातील व्यक्तीकडे चारचाकी तुमच्या नावावर नोंदणीकृत आहे तर आता अशा कुटुंबातील महिलेला तुमचा e K Y C success जरी झाली तरी तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, बघा जर तुमच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती पती किंवा सासरा किंवा वडील किंवा भाऊ कोणीही असू दे, तुमच्या कुटुंबातील कोणीही एक सदस्य जर आयकर म्हणजे इन्कम टॅक्स जर भरत असेल तर तुम्हाला जरी तुम्ही e K Y C केली आणि तुमची e K Y C success झाली तरी पण तुम्हाला आता यापुढे लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर बघा, असा हा म्हणजे हा जो मुद्दा आहे हा कन्फ्यूज करणारा मुद्दा आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी जरी तुम्ही कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तरीसुद्धा आता तुमची e KYC जर success झाली तरीसुद्धा तुम्हाला यापुढे आता लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळणार नाही. चौथा मुद्दा आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. आता बघा, तुम्ही लाडकी बहीण योजना सोडून जर इतर योजनांचा जर लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर इतर योजनांमधून जर पंधराशे रुपये महिन्याचा लाभ मिळत असेल तरीसुद्धा आता तुम्ही यापुढे लाडकी बहीण योजनेची तुमची e KYC जरी सक्सेसफुली तुम्ही झाली तरी तुम्ही आता यापुढे तुम्हाला लाभ मिळणार नाही. पाचवा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे अशा कुटुंबातील महिलेला आता e K Y C success झाली तरी पण तुम्हाला आता यापुढे लाभ मिळणार नाही. सहावा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या किंवा बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष अशा पद्धतीच्या ठिकाणी जर तुम्ही कार्यरत असाल तर आता अशा महिलेची जरी e K Y C success झाली आणि तरीसुद्धा आता अशा महिलेला यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आता मिळणार नाही. तर हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी, पुन्हा पुन्हा तुमचे सगळे तेच प्रश्न असतात, त्यामुळे तुम्हाला पुन्हा मी सर्व सविस्तररित्या सगळी म्हणजे काय केलं आहे सगळं काय म्हणतात त्याला मुद्दे सगळे फोड करून तुम्हाला मी सांग सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने भरपूर बहिणी असं म्हणतात की बुवा म्हणजे आता काही आता बघा आमच्या शेजारची आहे ती बाई, तिच्या कुटुंबात तर आयकर भरत आहे तरीसुद्धा ती बहिणीला लाभ मिळत आहे. तर आता यापुढे आता अशा बहिणींना लाभ मिळणार नाही आहे, कारण की त्यासाठीच सरकारने पतीचा किंवा सासऱ्यांचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक मागितलेला आहे. आणि आता अशा पद्धतीने तुमचे आधार क्रमांक तिथे गेल्यावर तुमचं सगळं आता या पद्धतीने e KYC होणार आणि मग नंतर तुमचे म्हणजे म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगते तुम्हाला मी की ज्या बहिणी आता हे जे पाच मुद्दे आहेत ना, पाच निकष, या पाच निकषांमध्ये जो नाही बसत त्यांना आता यापुढे लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीने सर्वात महत्त्वाचा आणि अतिशय स्पष्टरित्या मी सगळं तुम्हाला मुद्दे सांगितलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी, तरीही तुम्हाला जर प्रश्न असेल तर खाली कमेंट करा आणि चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांचाही फायदा होईल, त्यांनाही सगळी महत्त्वाची माहिती आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ मिळेल. लाडक्या बहिणी, व्हिडिओला लाईक करा, हां, कमेंट मात्र सगळ्या बहिणींनी आठवणीने करा, कारण की तुम्हाला जे पण काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, e KYC बद्दल असू दे, लाडकी बहीण योजनेबद्दल असू दे, कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी आठवणीने कमेंट करा हां.